नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अंगात रक्त कमी किंवा वारंवार थकवा येतो, त्यामध्ये तुम्ही जर हे आठ पदार्थ खाल्ले तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. शरीरात रक्ताची कमतरता भासल्यास त्याला एनिमिया असे म्हणतात. एनिमियामुळे इतर आजारांचा धोकाही वाढतो. जेव्हा शरीरात folic acids, iron, vitamin B बाराची कमतरता भासते तेव्हा रेड ब्लड सेलची कमतरता उद्भवते आणि शरीरात रक्ताची कमतरता उद्भवते. लाल रक्तपेशी शरीराला ऑक्सिजनचे पुरवठ्याचे काम करतात, ज्याची कमतरता भासल्यास एनिमियाचा धोका वाढतो. आता एनिमियाच्या लक्षणामध्ये थकवा येणे, चक्कर येणे, श्वास घ्यायला त्रास होणे, त्वचा पिवळी पडणे याचा समावेश आहे. आता यावर उपाय म्हणून तुम्ही काही घरगुती उपाय करू शकता. आता रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी आहारात काही पदार्थाचा समावेश करू शकता, ज्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता उद्भवणार नाही. आता बरं, शेवग्याचे पान. आता शेवग्याच्या पानामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर प्रमाणात असते. याशिवाय यात vitamin A, vitamin C, calcium असे मॅग्नेशियम यासारखी पोषक तत्व असतात, ज्यामुळे रक्तभिसरण वाढून हिमोग्लोबिनच्या निर्मितीस मदत होते. आता नंतर आहे बीटरूट. आता बीटरूट ज्यूस जर तुम्हाला एनिमिया असेल आणि थकवा जाणवत असेल तर तुम्ही बीटचा रस पिऊ शकता. बीट आयर्नचा चांगला स्रोत आहे. व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि फायबर्स यात मोठ्या प्रमाणात असतात, ज्यामुळे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. नंतर आहे पालक. तर मंडळी, अंगात रक्त कमी असल्यास हिरव्या पालेभाज्याचा आहारात समावेश करा. पालक आयर्नचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे हिमोग्लोबिनच्या निर्मितीस मदत होते. रक्ताची हिमोग्लोबिन स्तर वाढण्यास मदत होते. यातील पोषक तत्व इम्युनिटी बूस्ट करण्यास देखील मदत करतात. नंतर आहे खजूर. आता खजुरात आयर्न, फायबर्स, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन्स असतात. यातील न्यूट्रिएंट शरीरासाठी फायदेशीर ठरतात, ज्यामुळे रक्ताची कमतरता उद्भवत नाही आणि खजूरच्या सेवनाने हिमोग्लोबिन वाढण्यासही मदत होते. त्यानंतर येतं आहे भोपळ्याच्या बिया. तर मंडळी, भोपळ्याच्या बियामध्ये आठ पॉईंट बावन्न मिलीग्रॅम आयर्न असते. शंभर ग्रॅम ड्राय सीड्स असतात. भोपळा खाल्ल्याने शरीराला कॉपर, मॅग्नीज आणि झिंकसुद्धा मिळतात. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही ह्या पदार्थाचं सेवन केल्याने तुमच्या शरीरातील रक्ताची हिमोग्लोबिन वाढेल, फिट आणि तुम्ही टणटणीत राहाल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.